नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपल्यासमोर माझ्या अनाहूत या कादंबरीचे चौथे प्रकरण बशीर हे सादर करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटना, स्थळे आणि व्यक्तींशी इतर कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. हाच तो बशीर, दिवाणजी म्हणाले. मी कुतूहलाने मागे वळून बघितलं. एक टपोरी दिसणारा 40च्या दरम्यानचा मवाली, जाळीदार बनियन, हिरव्या लाल रंगाची चौकडीची लुंगी, डोळे तारवटलेले, केसांना चपचपीत तेल, बरोबर दोन चेले अशा थाटात आमच्याकडे येत होता. एकेकाळी तो तालीम करत असावा, पण तालीम सुटल्याने आडवा तिडवा सुटला होता. हाँ ठीक कहियो, पहले अपना हफ्ता फिर काम चालू, ठीक समझाइयो. मिळणार नाही, मी शांतपणे उत्तरलो. अशा उत्तराची त्याला अपेक्षा नसावी. तो चिडून ओरडला, ए छोरे, तू जाणता नाही मेरे को, बशीर म्हणतात मला. म्हणत असतील, असे तुझ्यासारखे टपोरी दिल्लीत हमाली करतात, तू पण कर आणि 10,000 कमाव. तेही जमत नसेल तर चौकात भीक माग. त्याचा चढलेला आवाज ऐकून 3-4 कामगार बाहेर आले होते. तसेच गेटपाशी पण 10-12 बघे गोळा झाले होते. सकाळी सकाळी फुकटात तमाशा बघायला मिळाला तर कोणाला नको असतो. एव्हाना आमच्यातले अंतर 10-12 फुटापर्यंत कमी झालं होतं. इतक्या लोकांसमोर आपला पाणउतारा झालेला बघून बशीर संतापाने बेफाम झाला आणि आवेशाने माझ्या अंगावर धावून आला. अरे तेरी तो.
दुर्दैवाने तो वाक्य पूर्ण करू शकला नाही, कारण मी अर्ध्या अंतरावरच त्याला गाठलं आणि फक्त निम्मी ताकद वापरून जबड्यावर एक जोरदार ठोसा दिला. परिणामस्वरूप बशीर महाशय सरळ गेटपाशी जाऊन धुळीत पडले, तेही प्रेक्षक वर्गाच्या पायाशी. बशीर, मी शिवी देत नाही आणि ऐकून पण घेत नाही. आपण इथे कसं येऊन पडलो याचा बशीर धूळ भरल्या चेहऱ्याने विचार करत असावा, कारण मी परत माझ्या जागी गेलो होतो. ज्या वेगाने बशीरचा जबडा सुजू लागला होता तो बघता त्याने 2-3 दात गमावले असावेत असा माझा एक आपला प्राथमिक अंदाज होता. गेलेली पत थोडी तरी मिळवावी या उद्देशाने परत बशीर धूळ झटकून चाल करून आला. अभी दिखाता हूँ तुझे. हे पण वाक्य तो अर्धच म्हणू शकला, कारण त्याचा हात ज्यात आता त्याने चाकू धरला होता तो मी हवेतच धरून कट असा आवाज येईपर्यंत पिरगाळला होता आणि त्याला परत गेटच्या दिशेने ढकललं होतं. परत बशीर प्रेक्षक वर्गाच्या पायाशी जाऊन पडला. आता परत उठण्याचं त्याच्यात त्राण नव्हतं. एल्बो डिस्लोकेटेड म्हणजे कमीत कमी 2 महिने प्लॅस्टर, मी मनाशीच विचार केला. कमांडोच्या उपजत कौशल्याने मी माझ्या उजव्या बाजूला होणारी हालचाल टिपली. आपल्या गुरुची ही अवस्था बघून आपणही काहीतरी केलं पाहिजे या भावनेने एक चेला त्वेषाने चाल करून येत होता. आता मात्र बास झालं या विचाराने मी त्याच्या नडगीवर जोराने लाथ मारली. कळवळत तो पण बशीरपाशी जाऊन पडला. दुसऱ्या चेल्याकडे मी बघताच तो स्वतःहूनच म्हणाला, साहेब मी फक्त यांच्याबरोबर आलो होतो हा, माझा यांच्याशी काहीही संबंध नाही. गर्दी बघून थांबलेला एक टेम्पो माझ्या नजरेने हेरला होता. मी त्याला सहज सांगावं तसं या दोघांना टेम्पोत घालून हॉस्पिटलला ने म्हणून सांगितलं. गर्दीतल्या लोकांची मदत घेऊन ते त्याने त्वरेने केलं. आता नवीन काही होणार नाही असं बघून गर्दी पांगली. हा सर्व तमाशा भयाने बघणाऱ्या दिवाणजीजवळ जाऊन मी वॉकिंग स्टिक त्यांच्या हातातून माझ्याकडे घेतली आणि म्हणालो, ही कविताने माझ्याकरता दिली आहे दिवाणजी. भानावर येऊन दिवाणजी म्हणाले, हो हो हो, माझ्या लक्षात आहे. त्यानंतर मी त्यांना जेवढे कामगार असतील त्यांना बोलावून काम सुरू करण्यास सांगितलं. एव्हाना ते पण सर्व आलेच होते, पण त्यांच्या सुरावरून परत बशीर आला तर आम्हाला त्रास देईल अशी भीती जाणवली. दिवाणजींना पण तसंच वाटत असावं, ते फक्त उघडपणे बोलले नाही एवढंच. असंच जर तुम्हाला वाटत असेल तर मी इथेच मुक्काम करतो.
हे ऐकल्यावर ते आश्वस्त झाले, पण शेडमध्ये कामाला काही गेले नाही. असं का विचारताच त्यांच्यातला एक जण हळूच म्हणाला, आमची 4 महिन्याचे पगार अजून झाले नाहीत हो साहेब, त्याबद्दल पण काहीतरी करा. कसल्या अंतःप्रेरणेने म्हणा किंवा आगाऊपणाने म्हणा, मी सहज बोलून गेलो, मला 1 महिन्याची मुदत द्या, एवढ्या अवधीत मी तुमचे पैसे तुम्हाला मिळवून देईन. एवढ्यावर त्यांचं समाधान झालं असावं, कारण लगेच काम सुरू झालं. मी दिवाणजीबरोबर ऑफिसमध्ये पोचताच त्यांना यांची नेमकी थकबाकी किती आहे हे विचारलं. त्यांनी अंदाजे 1 लाख तरी आहे, नक्की आकडा 2 तासात सांगतो असं उत्तर दिलं आणि हळूच विचारलं, विनय, एका महिन्यात पैसे कसे उभे करणार? बघू, मी बोलतो वेलजीभाई आणि कविताशी. काही उपयोग होणार नाही. आज जरी काम झालं तरी ऑर्डर पूर्ण होऊन हाती पैसे यायला महिना लागेल. कोणत्या ऑर्डर्स लवकर करता येण्यासारख्या आहेत? यश कंपनीची 3 लाखाची ऑर्डर अर्धी शिल्लक आहे, पण ती पूर्ण करण्यास सलग 3 आठवडे लागतील. मला ऑर्डरची प्रत देत ते म्हणाले. मला त्या प्रतीतलं काही कळत नव्हतं, तरी मी ती सहज उचलली. टर्म्स अँड कंडिशनमध्ये अर्धी रक्कम ॲडव्हान्स देण्यात येईल असं लिहिलं होतं, बाकी रक्कम ऑर्डर पूर्ण झाल्यावर असं लिहिलं होतं. आणि ऑर्डर जर वेळेवर पूर्ण झाली नाही तर मात्र 10% पेनाल्टी लागू होईल असं लिहिलं होतं. त्याबद्दल विचारताच ते म्हणाले, मोठी कंपनी आहे पण ॲडव्हान्स कधीच देत नाही, उलट आता ऑर्डर वेळेवर दिली नाही तर पेनल्टी लावतील. चला आपण भेटून येऊ. विनय, हा मारधाड करून सुटणारा प्रश्न नाही. दिवाणजी म्हणजे फारच शांतिप्रिय व्यक्ती होतं. नाही, आपण फक्त ॲडव्हान्स मागून बघू, दिला तर दिला. दिवाणजी जरा विचारात पडले. प्रयत्न करून बघायला हरकत नाही, पण खरं तर कोणतीही येणारी रक्कम आपण बँकेचे कर्ज फेडण्याकरता वापरली पाहिजे. आणि बँकेचं किती देणं आहे? 3 लाख. अर्धं कर्ज व्यवस्थित फेडलं आहे. ठीक आहे, बँकेत पण जाऊ, फाईल तयार ठेवा. विनय, एकाच दिवशी सर्व प्रश्न सोडवण्याची घाई करू नको. आधी हे बशीरचं प्रकरण आपला आज किती वेळ घेईल हेच सांगता येत नाही. का? आता काय होणार आहे? विनय, ही दिल्ली नाही. या गल्लीतल्या पोलिसांना आपण काहीतरी करतोय हे दाखवायला फार आवडतं.
येताना मी बात्रांना शब्द दिला होता, पोलिसांच्या भानगडीत पडणार नाही, आणि आता भानगड माझ्यापाशी आली होती. पण तुमची तर तक्रार पण नोंदवून घ्यायला ते तयार नव्हते ना, कारण माझ्याकडून त्यांना काही मिळणार नव्हतं. एव्हाना बोला फुलाला गाठ पडल्यासारखी पोलिसांची जीप गेटपाशी येऊन थांबली. दिवाणजी सवयीप्रमाणे जीपपाशी जाण्यासाठी निघाले होते, पण मी त्यांना नजरेनेच खुणावून जागीच थांबवलं. आपल्याला भेटायला कोणीच येत नाही बघून एक इन्स्पेक्टर उतरले आणि ऑफिसमध्ये आले. गणवेशाचा फरक सोडल्यास मला ते बशीरचीच कॉपी वाटले. दरवाजावर काठीने टकटक असा मोठा आवाज करत ते ओरडले, येथे विनय कोण आहे? मी. तू? किंचित अविश्वासाने ते म्हणाले, कारण मी आधाराला काठी धरली होती. चल चौकीवर, तुझ्याविरुद्ध तक्रार आहे. कोणाची? बशीरची. चल, फालतू चौकशा करू नको. पण बशीर तर हॉस्पिटलला गेला आहे, तुमच्याकडे केव्हा आला? मीच त्याला हॉस्पिटलला पाठवलं आणि त्याची तर काहीच तक्रार नव्हती. इन्स्पेक्टर चमकले, तरी पण रेटून म्हणाले, त्याच्याशी तुला काय करायचं आहे? चल म्हटलं की चलायचं. दरोगाजी, आपण असं करू की बशीरला हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटू, जर त्यांची तक्रार नसली तर विनय तुमच्याबरोबर चौकात येईल. वाद वाढत आहे असं बघून दिवाणजी म्हणाले, माझी हरकत नाही. मी पण म्हणालो, पण त्याची तक्रार असली तर तो इथे 10,000 रुपयाचा हप्ता मागण्यास आला होता, ही माझी तक्रार तुम्हाला नोंदवून घ्यावी लागेल. आणि त्याची काहीच तक्रार नसली तर? इन्स्पेक्टर म्हणाले, मग माझीही तक्रार नाही. थोडा विचार करून इन्स्पेक्टर म्हणाले, ठीक आहे, चला हॉस्पिटलला जाऊया. कामगारांना उगीच आम्हाला पोलीस घेऊन गेलं असं वाटायला नको, म्हणून निघताना मोठ्याने ओरडून सर्वांना आम्ही अर्ध्या तासात परत येतो आहोत असं दिवाणजींनी सांगितलं. हॉस्पिटलमध्ये बशीरवर उपचार सुरू झाले होते. बहुतेक दाढेवर इंजेक्शन दिलं असावं, कारण त्याला बोलायला फारच त्रास होत होता. आता चेहरा संपूर्ण सुजला होता आणि डोळ्याच्या जागी फक्त फटी दिसत होत्या. डॉक्टरांकडे पूर्ण दुर्लक्ष करत इन्स्पेक्टरने बशीरला विचारलं, बशीर बोल, तुझे किसने मारा? बशीरने कष्टाने त्यांच्याकडे व नंतर माझ्याकडे बघितलं आणि कसा बसा म्हणाला, इधर साहब मेरा मैं ही गिरा. इन्स्पेक्टरचा चेहरा पडला, तरी परत म्हणाले, अरे विनयची काही तक्रार नाही, तूच काय झालं ते सांग. साहेब, ते सांगतोय, मीच पडलो.
असे म्हणून बशीरने डोळे म्हणजे आता फट मिटून घेतली. निराशेने इन्स्पेक्टरनी मान हलवली आणि मला म्हणाले, यावेळी वाचला, दरवेळी वाचशीलच असं नाही. इन्स्पेक्टर, जी तत्परता एका मवाल्याकरता दाखवता तीच जरा सामान्य लोकांकरता पण दाखवा, मी रागात बोललो. इन्स्पेक्टर संतापाने लाल झाले, पण डॉक्टर दिवाणजी बाजूला असल्याने काही बोलले नाहीत. त्यांनी हातानेच आम्हाला जाण्याची खूण केली. पडत्या फळाची आज्ञा घेऊन दिवाणजींनी मला जवळपास बकोटीला धरूनच बाहेर काढलं. विनय, प्रत्येक ठिकाणी वाद घातलाच पाहिजे का? जरा रागावर ताबा ठेव. मी चमकलो. हे तर बात्रांचंच वाक्य होतं. मी सहज आढावा घेतला तर बात्रांनी ज्या गोष्टी कटाक्षाने टाळायला सांगितल्या होत्या त्याच मी नेमक्या करत होतो. ठीक आहे दिवाणजी, मी प्रयत्न करेन, पण मला आत्ता प्रचंड भूक लागली आहे. लागणारच, एवढी हातापायी बघून मला पण लागली आहे. रसिकांनो, हे होते अनाहूत या कादंबरीचे बशीर हे प्रकरण. आपल्याला हे आवडले असल्यास लाईक करा आणि कॉमेंट करा. तसेच ओवीराज चॅनेल सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.